मन रे.
ऐका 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 ऐका.
आता विनाकारण तंडाला त्यांचं पण म्हणणं ऐक, ऐक, ऐक.
म्हणणं पण बरोबर आहे, विनाकारण तंडू नका, तंडू नका.
कॅमेरे बंद करायला लावा, कॅमेरे.
त्याला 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 घेऊन जा मला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
अहो, वरती गेलेत की आणखी कोण आहे वरती गेलेत की?
कॅमेरा बाहेर काढा फक्त. कॅमेरा बाहेर काढा. कॅमेरा पण काढा. अहो, आमचा नाही हो, जाऊ द्या, मला अडचण नाहीये, पण कॅमेरा नको सोडा. मग आमचे कॅमेरे सोडा मग.
काय नाव तुमचं?
अ, तेजस बोबडे, तुळजापूर.
काय झालं आता इथे नेमकं काय?
नाही, विषय काय झाला होता, राज ठाकरेंची जी सोलापूरला प्रेस झाली त्या प्रेसमध्ये त्यांनी असं वक्तव्य केलं की मराठा समाजाची माती कोणतर भडकवण्याचं काम करताय आणि त्याचं मतात रूपांतर करून घेत आहे. मग ते बोलल्यानंतर आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी आलो होतो की नेमकं मराठा समाजाची माती भडकवतंय कोण आणि तुमची भूमिका मराठा आरक्षणाबाबत काय आहे हे तुम्ही स्पष्ट करावं आणि मग तुमचा मराठा दौऱ्याला सुरुवात करावी. एवढीच आमची प्रामाणिक शांत संयमाने आम्ही आलो होतो आणि एवढीच आमची भूमिका होती. पण वर गेलो आम्ही, वर गेल्यानंतर आम्हाला दहा मिनिट थांबा म्हणले, आम्ही दहा मिनिट बसलो. दहा मिनिट बसत असताना तुमचे पत्रकार बांधव, एबीपी माझाचे बांधव जे होते त्यांची बाईट घेणं चालू होतं. बाईटच्या दरम्यान त्यांचा एक अंगरक्षक येतो, त्यांनी डायरेक्ट पत्रकारला पकडलं आणि पत्रकारला म्हणला काय चालू आहे, हे उठ इथनं खाली हो. आणि आमच्या एका बांधवाला पण धरलं आणि बा खाली हो म्हणला, हे इथं बिलकुल करायचं नाही. करायचं नाही म्हणल्यानंतर मग समाज बांधवांनी घोषणा चालू केल्या, एक मराठा लाख मराठ्याच्या. जवळपास दहा पंधरा मिनिटं घोषणा चालल्या आणि घोषणा ऐकल्यानंतर राज ठाकरे स्वतः खाली आले आणि राज ठाकरे खाली आल्यानंतर त्यांनी चुटकी वाजवून, आम्ही खाली बसलो होतो आणि चुटकी वाजवून आम्हाला सांगितलं घोषणा वर यायचं आहे, चर्चा करायची आहे, आधी या मराठा आरक्षणाच्या जरांगे पाटलाच्या घोषणा बंद करा आणि मग वर या, त्याशिवाय वर यायचं नाही, बैठकीला यायचं नाही. मग ते ऐकल्यानंतर मराठा समाज हा कायम स्वाभिमानी राहिलेला आहे, मोठा भाऊ म्हणून राहिलेला आहे आणि अशी वागणूक आम्हाला दिल्यामुळं आम्ही राज ठाकरेला याबद्दल माफ करणार नाही, त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा कायम निषेध करणार आहोत आणि निषेधच आहे. एक मराठा लाख मराठा.
मी ॲडव्होकेट धैर्यशील सस्ते.
आता हे आंदोलन सुरू आहे, नेमकं काय भूमिका आहे आता?
आमची अशी भूमिका आहे की आता राज ठाकरेंनी मराठा आरक्षणाबाबत त्यांची भूमिका जाहीर करावी आणि त्यांनी सांगावं की नेमकं मराठ्यां पोरांची ब- माती कोण भडकवतंय आणि त्याचे मतात कोण रूपांतरण करून घेत आहे, या दोन्ही भूमिका त्यांनी स्पष्ट कराव्या अशी आमची मागणी आहे. त्या त्यावेळेस आता पोलीस प्रशासनानं आम्हाला मध्यस्थी केली. त्यात आम्ही काय केलं, पाच आंदोलक अ, आता त्यांच्यासाठी चर्चेला गेलेत, त्यासोबत मीडिया गेलेला आहे. आमची अशी मागणी होती, आम्ही पाच आंदोलक एकटे जाणार नाही, गेले तर मीडियासोबत जाईल. त्याप्रमाणे आता मीडियाचे काही बांधव आतमध्ये गेलेले आहेत. आता ते काय चर्चा होते त्या आता खाली आल्यावर आपल्याला लक्षात येईलच.
काय नाव तुमचं?
अक्षय नायकवडी.
बरं, आता इथं आंदोलन सुरू केले मराठा युवकांनी, नेमकं काय घडलं होतं?
आज आम्ही शांततेच्या मार्गानं जे सकाळी राजसाहेबांनी सोलापूरच्या प्रेसमध्ये स्टेटमेंट दिलं की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, मुळात त्यांनी मराठा आरक्षणाबरोबर इतर जातीच्या सुद्धा आरक्षणाला विरोध केलाय. अहो गोरगरिबाची लेकरं आरक्षणावर शिक्षण घेतेत, नोकरी घेतेत, का तुम्हाला गोरगरिबाची लेकरं मोठी झालेली बघवत नाहीत का? परत म्हणले मराठा समाजाची डोकी भडकवली जाते. मग आम्ही त्यांना हीच विचारायला होतो की आमची डोकी कोण भडकवतंय? अहो आम्ही वेल एज्युकेटेड आहे, एम बी ए आहे, इंजिनिअरिंग आहेत, आमची डोकी दूध खुळाव का आम्ही डोकी भडकवून घ्यायला? अहो आमची रितसर मार्ग आहे, आमच्या चारशे बांधवांनी बलिदान दिलंय, आम्हाला शिक्षणात नोकरीत आरक्षणाची गरज आहे. त्यासाठी सहनशील मार्गानं, शांततेच्या मार्गानं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आठ नऊ महिने झाला आम्ही कोटीवर समाज रस्त्यावर येताना सुद्धा कसल्याही प्रकारचं उग्र आंदोलन केलं नाही. जर चाललेलं सरकार बरोबर आमचं भांडण आहे, तुम्ही जर सरकारमध्ये बी नाव विरोधात बी नाव, कशाला मध्ये तोंड खूप लाव? जर समाजाच्या बाजूनं समाजाच्या व्यथना तुम्ही बोलू शकत नसाल तर कमीत कमी तोंडाला कुलूप लावा. हीच आम्ही त्यांना फक्त चर्चा करण्यासाठी विचारण्यासाठी आलो होतो. आल्यानंतर त्यांची मगरुरीची भाषा, इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मान्य मनोजदादाच्या घोषणा देऊ नका. अरे आमचा जीव गेला तरी आमच्या दैवताच्या आणि मनोजदादाच्या आम्ही घोषणा देणार आहोत. आणि मुळात तुम्हाला सांगतो, इथून पुढे कुठल्याच नेत्यानं सन्मान्य मनोजदादाविषयी आणि मराठा आरक्षणाविषयी भूमिका घेताना स्पष्ट घ्यावे, अन्यथा धाराशिव जिल्ह्यात मराठा आल्यावर त्याचं स्वागत मराठा समाज त्याच ताकदीनं आणि त्याच जोरानं करेल.